नमस्कार मंडळी, शौर्य केक हाऊसमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत फोटो प्रिंट केक. तर हा कसा बनवायचा, कुठून आणायची फोटो प्रिंट, कुठून आणायची, कधी आणायची, कशी लावायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वप्रथम आपण इथे स्क्वेअर शेपमध्ये स्क्वेअर शेपमध्ये केक बेक करून घेतला. त्याच्यानंतर त्याचं फ्रॉस्टिंग, आयसिंग वगैरे फायनल फिनिशिंग करून घेतलं. त्यानंतर केक सेट करायचा आहे फ्रीजमध्ये. जवळपास एक तास हा केक आपण सेट करून घेऊया. त्यानंतर बाजारातून म्हणजे केकचं मटेरियल तुम्हाला जिथे मिळतं तिथं प्रिंट असतात, प्रिंटर असतात, त्यांच्याकडून इडिबल शुगर प्रिंट मागायची. आपण आपला फोटो त्यांना द्यायचा जो आपल्याला हवा आहे, जो आपल्याला फोटो हवा आहे तो प्रिंट करून त्यांच्याकडून शुगर प्रिंट मागायची, ते लोकं देतात. आपल्याला किती के जीचा केक पाहिजे, आपल्याला हाफ के जीचा हवा असेल तर आपण हाफ के जीची प्रिंट घ्यायची, वन के जीची हवी असेल तर वन के जीची घ्यायची. तसे प्राईस त्यांचे खालीवर असतात. हाफ के जीची तुम्हाला शंभर ते एकशे वीस रुपये, एक शंभर ते एकशे दहापर्यंत भेटेल. वन के जीची अजून त्यांची प्राईज वाढतात. तर जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्हाला केकवर लावायची आहे तेव्हाच ती आणायची. एक अर्धा तास आधी तुम्ही आणू शकता, पण त्याच्या आधी आणून ठेवायची नाही, नाही तर ती शुगर प्रिंट आहे ती खराब होते, त्याला बबल्स येतात किंवा फाटतेसुद्धा. आणि लावताना एकदम व्यवस्थित शांतपणे ती लावायची, कारण ती एकदा जर टाकली, एकदा जर आपण लावली तर ती आपल्याला पुन्हा उचलता येत नाही. त्यामुळे व्यवस्थित ठेवायची. नंतर तिला प्रेस करायची, त्याच्यावर तुम्ही जेल लावू शकता, न्यूट्रल जेल लावू शकता. मी इथे लावलेलं नाही आहे, पण लावलं तर अजून छान आहे. तर माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही लावलं. आणि मग नंतर त्याला एकदम हलक्या हाताने थोडं थोडं प्रेस करायचं, जास्त करायचं नाही. आणि नंतर तुम्ही न्यूट्रल जेलने थोडंसं फिनिशिंग करू शकता. आणि मी नंतर इथे फायनल आयसिंग करून घेतलं आहे. मी इथे व्हाईट फॉरेस्ट केक बनवला आहे. त्यांचं एकदम सिम्पल डेकोरेशन होतं, त्यांना एक्स्ट्राची क्रीम नको होती, एक्स्ट्राचं डेकोरेशन नको होतं, फक्त प्रिंट केक पाहिजे होता म्हणून एकदम सिम्पल मी बनवलं आहे. तुम्ही ड्रिपिंग करू शकता, पूर्ण केक पूर्ण केक कवर करू शकता न्यूट्रल जेलने सुद्धा. आणि हा केक फोटो प्रिंट लावल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. असं काही नाही की तो खराब होईल, नाही होत तो खराब. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं की प्रिंट आणल्यानंतर ती लगेच लावायची, नाहीतर मग तिला एअर बबल्स येतात. आणि प्रिंट लावल्यानंतरसुद्धा ती एकदम व्यवस्थित डॅब डॅब करून घ्यायची हलक्या हाताने, म्हणजे तिला एअर बबल्स. तर अशा प्रकारे आपला फोटो प्रिंट केक तयार आहे. मी इथे आयसिंगचा व्हिडिओ शूट नाही केला कारण माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता. पण जर तुम्हाला आयसिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तोही मी शूट करेल. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करा, मी नक्की तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल, तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. Thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.